ए चल, आपल्याला जायचंय. लवी, लवी, चल जायचं आपल्याला दुकानात. दुकानात. हां, तेव्हा हा पण आला. चल खुश, चला. खुश, चल लवी. गाड्या बघा. अरे बघ, पाऊस पडलाय रे. हे बघ किती पाऊस पडलाय. आले तुम्ही. खुश, ए नाही, मी किटकॅट घेतलेत की नाही दोन? काय घ्यायचंय? नाही नाही, चल. किटकॅट आहेत की नाही हातात तुझ्या? हा, स्प्राईट आहे घरात, चल. आहे सगळं घरात आहे, चल तू. नाही, मी नाही घेणार, चल. अरे ऐक ना थोडं तरी. निंबू ते नाही चांगलं लागत, चल. ते बघ, ते काका ओरडतात हा. चल लवकर. तर दे त्याला, दे काहीतरी खायला, तुला एकट्यासाठी नाहीये.
आणि हे पण घे, हे पण घे.
दे. हा, चल आता तू चल. हळूहळू खा. इकडे गाड्या येत आहेत रस्त्यानी. हे बघ किती आपण रोडवरती आहे. असं नाही करायचं लव. मी त्या काकांना बोलू का? काकांना बोलू? बोलवायचं का काकांना? तुला ऐकायचं नसेल तर. कुश बघ बरं कसं शांत बसलाय. हा, रस्त्यावर जायचं नाही. चल, माझा हात पकड. हे बघ, आपण आता करदोरे घेतलेत ना. हे बघ, हे करदोरा घेतलाय ना आता भाऊबीजसाठी. हा चला. चल, तुला घरी गेल्यावर काढून देते. हां चल, काढते, चल. हां चल. ए तू कुठे गेला बघ बरं. लव, लव इकडे. अरे असं नाही लवी, काय रस्त्यावरती फिरतोय तो असा? चल, तुला काय झालं लवी? असं न सांगता जायचं नाही कुठेही.
ऐकतोय का तू?
मम्मी, घालू दे.
न सांगता नाही जायचं कुठे पण, ओके?
घालून दे मला, घालून दे, घालून दे, घालून आता बाहेर घालून दे.
हां, काढते, चल. घरी गेल्यावरती देते काढून. कुठे भाजले बघू तुला.
मम्मी, मम्मी, हे निघालंय माझं.
अरे बापरे, इकडे ये तू.
मम्मी, मी बाजूला होते बाजताना मग ते फुटत.
पण तुला भाजले कसं काय?
आणि मम्मी, मी वाजत होता ना मग.
मग तुला व्यवस्थित नाही करता आलं का? वाजवता नाही आलं का? हां,
मम्मी नाही केलं ते. मला दिलं ते.
काय
ते
वाजवायला तुला दिलं का माऊनी?
हा. आणि नाही घेतलं. आज नाही गेलं तिचा.
हां, घेते उचलून. आग होतीये का हाताला? बघू बघू, हाताला आग होतीये का?
मम्मी, उचलून घे.
हां, चल घेते. मग तू कशाला गेला एकटाच? कशाला फटाके वाजवायला गेला तू?
मम्मी,
हं?
घे ना, घे ना, उचलून घे, उचलून घे ना, उचलून घे.
तू मला न सांगता कशाला एकटाच फटाके वाजवायला गेला, सांग मला. भाजलं की नाही आता? कुश, तुला लागलंय की नाही आता? लागलं की नाही तुला ते? परत तिकडेच काय काम आहे तुझं? चल. काय झालं एवढं हसायला? कशाचं हसायला येतं इतकं तुला?
आता त्याच्यावर काय? चटणीच्या.
चल, आपण जाऊन येऊ दुकानात, चल.
चल, पैसे घेतलं का?
दूध आणायचं.
मम्मी, मला दे, दाखव. 5 रुपये.
तू हे काय केलेस लव? लव, बघू काय केलंय असा अवतार?
काय?
हा, बापरे, भीती वाटते तुला बघून. जा, तोंड धुवून जाऊन जा.
ते नको का त्या पुस नका त्या वडणीनं पुस.
नाही, हे पुसूनच नाही रे.
हा, पुस देऊ ना बाबा, पुस. ए बाबा, पुस.
घे ना पुसून तरी.
नाही.